हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या सोळा फेब्रुवारी वार आहे शुक्रवार आणि या दिवशी आलेली आहे रथसप्तमी. आपल्या हिंदू धर्मामध्ये रथसप्तमीला विशेष महत्त्व असतं आणि रथसप्तमीचा हा जो दिवस आहे तर या दिवशी सूर्याचा जन्मदिवस म्हणून आपण साजरा करत असतो. तर या दिवशी पहिल्यांदा सूर्याची किरण ही पृथ्वीवरती पडली होती आणि त्यामुळे रथसप्तमीचा हा जो दिवस आहे तर तो सूर्याला समर्पित असतो. तर या दिवशी आपल्याला सूर्यदेवाची पूजा करायची असते, याला खूप महत्त्व असतं. असं केल्यामुळे निरोगी आयुष्याचं वरदान आपल्याला मिळत असतं आणि त्यासोबतच आपले वाईट कर्म, आपल्याकडनं कळत न कळत झालेली पापं तर ही सुद्धा संपूर्णपणे नष्ट होत असतात. आपल्या आयुष्यामध्ये सुख, शांती, समृद्धी ही सुद्धा कायम त्यामुळे टिकून राहत असते. तर प्रत्येक वर्षी माघ महिन्यातील सप्तमी तिथी जी आहे तर ती रथसप्तमी असते आणि या तिथीला रथसप्तमी किंवा अचला सप्तमी, भानु सप्तमी, संतान सप्तमी, आरोग्य सप्तमी अशा बऱ्याच अनेक नावांनी ओळखलं जातं. त्याचबरोबर या दिवशी जर आपण सूर्यदेवाची उपासना केली आणि व्रत केलं तर ते सुद्धा त्याचे सुद्धा आपल्याला शुभ परिणाम हे मिळत असतात. या दिवशी सूर्याची उपासना केल्याने आपलं आरोग्यपूर्ण जीवन आणि धनवृद्धी प्राप्त होत असते. त्याचबरोबर या दिवशी काही जर आपण उपाय केले तर त्या उपायांचा सुद्धा निश्चितच फळ हे आपल्याला प्राप्त होत असतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली उपाय शेअर करणार आहे. तुम्ही याला सेवा सुद्धा म्हणू शकता. तर आपल्याला रथसप्तमीच्या दिवशी शुक्रवारी ही हा उपाय किंवा ही सेवा करायची आहे. तुळशीला आपल्याला अशी एक वस्तू अर्पण करायची आहे, त्यामुळे आपल्या घरामध्ये सात पिढ्यांचं असलेलं दारिद्र्य, गरिबी ही नष्ट होईल आणि घराची, मुलांची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर नांदेल आणि पैशाच्या म्हणजे आर्थिक अडचणी ज्या काही आहेत तर त्या सुद्धा संपूर्णपणे नष्ट होतील. तर असा हा एक उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि असेच जर तुम्हाला माहितीपूर्ण व्हिडिओ बघायला आवडत असतील तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा, म्हणजे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. तर बघा, आता आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक दिवस हा कोणत्या ना कोणत्या देवी देवतांना समर्पित असतो. उद्या शुक्रवार आहे तर शुक्रवार हा माता लक्ष्मीला समर्पित असतो आणि या दिवशी रथसप्तमी सुद्धा आलेली आहे, त्यामुळे सुंदर असा योग उद्याच्या दिवशी जुळून आलेला आहे.
आपल्या हिंदू धर्मामध्ये तुळशीला महत्त्व असतं आणि तुळस ही पूजनीय मानली जाते. सर्वांच्या घरामध्ये तुळस असते. तुळशीला आपण पाणी अर्पण करत असतो, दिवा लावत असतो. तुळशी आपल्या घरामध्ये असल्यामुळे त्या कुटुंबावरती येणारी सर्व संकट ही दूर होतात आणि घरामध्ये सुख, शांती, समृद्धी आणि ऐश्वर हे सुद्धा कायम टिकून राहतं. तुळस ही भगवान श्री हरिविष्णूंना अतिशय प्रिय आहे, त्यामुळे तिला विष्णुप्रिय असं सुद्धा म्हटलं जातं. तर रथसप्तमीच्या दिवशी आपण सूर्यदेवांच्या सोबतच भगवान श्री हरिविष्णूंची सुद्धा पूजा आपण करायची असते. ज्या घरामध्ये तुळस असते तर त्या घरामध्ये कधीही वास्तुदोषाचे प्रभाव पडत नाहीत आणि तिथे कुठल्याही प्रकारची नकारात्मक ऊर्जा सुद्धा प्रवेश करत नाही. त्यामुळे आपल्याला हा उपाय जो आहे तर तो उद्या करायचा आहे. हा उपाय आपल्याला रथसप्तमीच्या दिवशी म्हणजे उद्या करायचा आहे. सकाळी आपल्याला लवकर उठायचं आहे. ब्रह्ममुहूर्तावरती उठून आपल्याला स्नान करायचं आहे. स्नान केल्यानंतर आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या देवांची पूजा करून घ्यायची आहे. सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे. आता आपल्याला हा उपाय कसा करायचा आहे तर सर्वप्रथम आपल्याला एक तांब्याचा कलश स्वच्छ पाण्याने भरून घ्यायचा आहे. त्यामध्ये आपल्याला थोडंसं कुंकू टाकायचं आहे, थोडीशी हळद टाकायची आहे आणि थोडेसे पांढरे तीळ आपल्याला टाकायचे आहेत. थोडंसं कच्चं दूध सुद्धा आपल्याला टाकायचं आहे. फुलांच्या पाकळ्या टाकायच्या आहे किंवा लाल रंगाचं फूल टाकलं तरीही चालेल. त्यानंतर तुम्हाला हे पाणी जे आहे तर ते घेऊन तुम्हाला तुमच्या देवघरासमोर बसायचं आहे. एकशे आठ वेळेला तुम्हाला गायत्री मंत्राचा जप करायचा आहे. तर गायत्री मंत्र तुम्हाला सर्वांना माहितीच आहे. ओम भूर्भुवः स्वः तस्य वितुर्वरेण्यम भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात. तर हा जो मंत्र आहे तर आपल्याला एकशे आठ वेळेला म्हणायचा आहे. त्यानंतर आपल्याला हे पाणी न्यायचं आहे तुळशीजवळ. तुळशीला आपल्याला हे पाणी अर्ध अर्पण करायचं आहे. तुळशीला हळद कुंकू लावायचं आहे, दिवा लावायचा आहे आणि अगरबत्ती किंवा धूपाने आपल्याला ओवाळायचं आहे. त्यानंतर उरलेलं थोडंसे पाणी आहे तर त्याचा आपल्याला सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. उद्या सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे आणि तुळशीला पाणी सुद्धा आपल्याला हे अर्पण करायचं आहे. तर अशा पद्धतीने आपण जर तुळशीला अर्पण पाणी अर्पण केलं आणि सूर्याला अर्घ्य दिलं तर त्यामुळे आपल्यावरती माता लक्ष्मी प्रसन्न होते, सूर्यदेवाचे सुद्धा आपल्याला कृपाही प्राप्त होत असते आणि त्यामुळे आपल्याला उद्या सकाळी सूर्याची रांगोळी सुद्धा काढायची आहे आणि सूर्य देवता देवतांची पूजा सुद्धा आपल्याला उद्या करायची आहे. त्याचबरोबर उद्या भाताचं नैवेद्य सुद्धा आपल्याला सूर्यदेवाला दाखवायचा आहे. तर हा भात बनवत असताना आपल्याला त्यामध्ये मीठ घालायचं नाहीये आणि असा हा नैवेद्य आपल्याला सूर्यदेवाला दाखवायचा आहे. उद्या रथसप्तमीच्या दिवशी आपल्याला बिना मिठाचे जे नैवेद्य आहे तर ते सूर्यदेवाला दाखवायचे आहेत. मग तुम्ही गोडाचा नैवेद्य सुद्धा केला तरीही चालेल, खीर, शिरा कुठलाही नैवेद्य करा. भाताचा तर नैवेद्य तुम्हाला दाखवायचाच आहे, त्यासोबतच तुम्हाला गोडाचा सुद्धा नैवेद्य हा दाखवायचा आहे. आता संध्याकाळी तुम्हाला अजून एक उपाय करायचा आहे, म्हणजे तुम्हाला पाच दिवे घ्यायचे आहेत, ते प्रज्वलित करायचे आहेत. त्या दिव्यांमध्ये तुम्हाला जोडवात घालायचे आहे, शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला एका ताटामध्ये हे सगळे दिवे घेऊन प्रज्वलित करायचे आहेत. प्रज्वलित केल्यानंतर प्रत्येक दिव्याला तुम्हाला हळदी कुंकू लावायचं आहे, अक्षदा अर्पण करायचं आहे, फूल अर्पण करायचं आहे. त्यानंतर प्रत्येक दिव्यामध्ये आपल्याला एक अखंड लवंग आणि एक अखंड लव वेलची टाकायची आहे आणि त्यानंतर त्या दिव्यांनी आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या सर्व देवी देवतांना ओवाळायचं आहे.
यानंतर दोन दिवे आपल्याला आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती लावायचे आहेत. डाव्या डाव्या बाजूला एक आणि उजव्या बाजूला एक अशा पद्धतीने तुम्हाला लावायचे आहेत. त्यानंतर एक दिवा आपल्याला तुळशीजवळ लावायचा आहे. एक दिवा आपल्याला आपल्या घराच्या उत्तर दिशेला लावायचा आहे. उत्तर दिशा ही कुबेराची दिशा, माता लक्ष्मीच्या दिशा मानली जाते. थोडक्यात काय तर ही धनाची दिशा मानली जाते. त्यामुळे धनप्राप्तीसाठी आपल्याला एक दिवा आपल्या घराच्या उत्तर दिशेला लावायचा आहे आणि एक दिवा आपल्या देवघरामध्ये आपल्याला लावायचा आहे. असे पाच दिवे आपल्याला रथसप्तमीच्या दिवशी संध्याकाळी लावायचे आहेत, कारण रथसप्तमीच्या दिवशी दीपदान करण्याला सुद्धा अतिशय महत्त्व असतं. जो व्यक्ती या दिवशी दीपदान करतो तर त्या व्यक्तीच्या आयुष्यातली सर्व वाईट कर्म, पाप, दारिद्र्य, गरिबी आणि काही रोग आजारपण असतील तर ते सुद्धा संपूर्णपणे नष्ट होतात आणि सूर्यदेवांच्या सोबतच माता लक्ष्मीची सुद्धा कृपा त्या व्यक्तीला प्राप्त होत असते. जे काही उपाय तुम्हाला मी सगळे सांगितलेले आहे तर ते तुम्हाला सकाळी तुळशीला तुम्हाला जल अर्पण करायचं आहे आणि संध्याकाळी जे दिवे लावायचे उपाय आहेत तर ते तुम्हाला संध्याकाळी करायचे आहेत. संध्याकाळी सहा नंतर हे तुम्हाला बाकीचे उपाय करायचे आहेत आणि सकाळचा जो उपाय सांगितलेला आहे तर तो तुम्हाला सकाळी करायचा आहे. तर तुम्हाला उद्या ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत तुळशीला प्रदक्षिणा मारायच्या आहेत. जर तुम्हाला प्रदक्षिणा मारणं शक्य नसेल, जागा नसेल तर तुम्हाला मनामध्ये जरी तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप केला तरी सुद्धा चालेल. तुळशी मातेला प्रार्थना करायची आहे, घरामध्ये ज्या काही तुमच्या पैशाच्या अडचणी आहेत तर त्या सगळ्या दूर होऊ देत आणि तुझा अखंड वास माझ्या घरामध्ये राहू देत अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. पाच दिव्यांचा उपाय आपल्याला करायचा आहे, त्यामुळे आपल्या घराची नक्कीच प्रगती होते, मुलांची आणि घरातल्या कर्त्या पुरुषाची सुद्धा यामुळे प्रगती होत असते. तर उद्या रथसप्तमीचा दिवस हा अतिशय महत्त्वाचा असा दिवस मानला जातो, त्यामुळे तुम्ही हे सांगितलेले उपाय नक्की करा. त्यामुळे तुम्हाला नोकरी व्यवसायामध्ये, शिक्षणामध्ये सुद्धा भरपूर यश मिळतं. नोकरी व्यवसाय करत असाल, शिक्षण घेत असाल, तिथे येणाऱ्या ज्या काही अडचणी आहेत तर त्या सुद्धा संपूर्णपणे दूर होतात. सूर्यदेवाची उपासना करा, सूर्यदेवाचा जास्तीत जास्त मंत्राचा जप करा. ओम आदित्याय नमः किंवा ओम सूर्यदेवाय नमः या मंत्राचे सुद्धा तुम्हाला जास्तीत जास्त जप हे करायचे आहेत. तुमचे अजून काही प्रश्न असतील तर ते सुद्धा तुम्ही मला कमेंट करून नक्कीच विचारू शकता. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.